अहो मग ते अंगठे दाबलेत, त्याचा संन्यास समाधी योग चुकीचा आहे असं म्हणताय, मग त्याला सांगितला का नाही की बाबा कसा मग योग्य योग आहे, बरोबर काय करायला पाहिजे? तर ते म्हणाले मी नाही सांगणार, कारण तो वाईट मनुष्य आहे. म्हणजे तो जरी समाधी योग लावत असला तरी वृत्तीने वाईट आहे. याचाच अर्थ गुलाबरावांच्या मते त्याचं आचरण शुद्ध नव्हतं. आचरण शुद्ध नाही, आंतरबाह्य काळेपणा आहे, पण तरी सुद्धा तुम्ही समाधी योगाचा अभ्यास करताय म्हणजे चुकीचं आहे ते मी तुमचं दुरुस्त केले तुमच्या नकळत, पण तुमचं आचरण जोपर्यंत शुद्ध होत नाही तोपर्यंत मी माझ्या तोंडाने तुम्हाला सांगणार नाही की तुमचा समाधी योग चुकीचा कसा काय आहे. गुलाबराव महाराजांनी अगदी सुरुवातीच्या काळात प्रथमतः श्री गोपालदास महाराजांचा अनुग्रह घेतलेला होता. त्या अनुग्रहाच्या वेळी त्यांनी गोपालदास महाराजांनी गुलाबरावांना दत्तमंत्राची दीक्षा दिलेली होती. पण गुलाबरावांची वृत्तीच अशी होती, त्यांना काही ते पटलं नाही की नाही बाबा हा मंत्र काही माझ्या योग्य नाही. अर्थात त्यांचा अधिकार होता म्हणून त्यांना ते कळत होतं ना, तर त्यांना तो मंत्र काही पटला नाही. पण पुढे असं झालं की पुढे दहा बारा वर्षांनी गुलाबरावांची ह्या गोपालदास महाराजांची पुन्हा एकदा अमरावती इथं भेट झाली. त्यावेळेला मात्र गुलाबरावांनी त्यांना काही सांगितलं असावं, तेव्हा त्यांनी दत्त मंत्र बदलून त्यांना कृष्ण मंत्र दिला गुलाबरावांनी. तो मात्र त्यांनी हर्षाने स्वीकारला. आता तो का स्वीकारला ती हकीकत येईलच. तर गोपालदास महाराज जेव्हा माधानला येत असत त्यावेळेला गुलाबराव महाराज त्यांना पालखीतून मिरवत असत, त्यांची संभावना उचित अशी करत असत. तर एकदा असंच सगळं झालं आणि त्यांच्या पुढे गुलाबराव महाराज कीर्तनाला उभे राहिले. तर ते एका खळ्यामध्ये ते कीर्तन होतं. शेत शेतना शेतामध्ये पीक काढलेलं आहे, त्याच्या पिकाच्या उडव्या रचलेल्या आहेत, तो कडवा आहे भरपूर त्या शेतामध्ये, समृद्ध असं ते सगळं वातावरण आहे. त्या शेतातल्या खळ्यामध्ये त्यावेळेला त्यांचं कीर्तन होतं, भरपूर समुदाय जमला होता आणि हे गोपालदास महाराज ते समोर बसलेले होते. तर त्यांचं कीर्तन सुरू झालं तेव्हा अचानकपणे तिथे जे काही धान्याच्या उंडव्या उंड्या ठेवलेल्या होत्या त्या कडव्याच्या रूपामध्ये, तर त्या त्यातल्या एकाला आग लागली. आणि ते आग लागली म्हटल्यानंतर आता हा भडका उडणार, हे अख्खं खळं पेटणार असं जेव्हा लोकांच्या लक्षात आलं तेव्हा सैरावैरा लोक धावायला लागली इकडे तिकडे. आणि ते म्हणाले, गुलाबराव हे काय अघटित, इथे गुरूंच्या समोर तुमच्या तुम्ही कीर्तन मांडलंय आणि इथे कडव्याला अचानक, कडव्याच्या गंजीला अचानक आग लागावी काय? तेव्हा गुलाबराव महाराज शांतपणे म्हणाले, अजिबात घाबरू नका, हाताच्या मुठीत मावेल एवढाच कडबा जळेल, अख्खं खळं सुरक्षित राहील, त्याला काहीही होणार नाही, तो अग्नी ते सगळं भक्षण करणार नाही.
आणि अक्षरशः तेच वाक्य खरं झालं. कीर्तन निर्विघ्न पार पडलं, अख्खं खळं सुरक्षित राहिलं, म्हणजे नुकसान कुठेही झालं नाही. असा अधिकार गुलाबराव महाराजांचा होता. आता आणखीन एक गंमत झाली की कुंभारे बुवा नावाचे एक सोलापूरचे गृहस्थ अमरावतीला आले. ते स्वतःला शेगावच्या गजानन महाराजांचे निस्सीम भक्त समजत असत आणि तसा ते प्रचारही स्वतःचा करत असत. शिष्य म्हणून घेत असत. भक्ताबरोबर मी शिष्य पण आहे असं ते सांगत असत लोकांना. त्यांनी त्यांच्या उजव्या दंडाला कुंभारे बुवांनी बाळकृष्णाची मूर्ती बांधून ठेवलेली होती. आता याच्या मागचं त्यांचं लॉजिक असं कुंभारे बुवांचं की मी जे काही स्नान संध्या करतोय किंवा आणखीन काही करतोय त्याचा अनायसे त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला माझ्या दंडावरच मी बांधले, अभिषेक होतो. मी जेव्हा गंध लावतो तेव्हा त्या मूर्तीलाही गंध लावतो. म्हणजेच काय, मूर्ती आणि मी ह्याच्यामध्ये फरक काही नाही. ती मी बाळकृष्णाची मूर्ती सगुण उपासनेतली दंडावर बांधलेली आहे. जेव्हा मी अन्नग्रहण करायला बसतो तेव्हा आपोआप त्याला सांगतो की बाबा तू पण जेवायला ये म्हणून. त्यांची ती निष्ठा होती, श्रद्धा होती, त्यांचा तो एक लॉजिकचा प्रकार होता म्हणून त्यांनी तो बाळकृष्ण बांधलेला होता. त्यांच्या त्यांचं काय असेल त्याच्यामध्ये हेतू काही वेगळा असू शकतो. आणि त्यांची निस्सीम श्रद्धा ही शेगावच्या महाराजांवरती होती. येन केन प्रकारेण गुलाबराव महाराजांशी त्यांचा संबंध आला. त्यांच्यामधलं ते चुणूक बघितल्यानंतर गुलाबराव महाराज खरोखर मनाने अतिशय मृदू होते, प्रेमळ होते. कुठे काहीतरी जे चांगलं दिसतंय त्याची संभावना करावी या हेतूने ते कुंभारे महाराजांचे, कुंभारे बुवांचे पायही चेपत असत. एकदा मग कुंभारे बुवांना असं वाटलं की अरे बाबा हे आपल्या आता हळूहळू काह्यात यायला लागलं. मग कुंभारे बुवांनी त्यांना सांगितलं, अहो काय ज्ञानेश्वर माऊलींची उपासना करता, काय त्यांना गुरु गुरु म्हणताय सगळ्यांना, अहो ते तसबीर तुमच्या घरात ठेवले, देवाऱ्यात ठेवले, ती काढा आणि ती फोडून टाका. तर गुलाबराव महाराजांना ते सहन नाही झालं. ते म्हणाले असं का म्हणताय? तर ते म्हणाले की अहो हयात गुरुला काही किंमत आहे की नाही? तुमचे ज्ञानेश्वर माऊली समाधीमध्ये बसलेले आहेत, समाधीस्थ झालेले आहेत. मग इथं चालतं बोलतं परब्रह्म जर शेगावमध्ये अवतरलेलं आहे तर त्यांच्याकडे तुम्ही माझ्याबरोबर चला, तिथे तुम्हाला देव दिसेल आणि तिथे तुम्हाला त्यांच्याकडनं मंत्रही मिळेल. <coughs> मी तुम्हाला त्यांच्या पायावर घालतो.
असं कुंभारे बुवा ज्ञानेश गुलाबराव महाराजांना जेव्हा म्हणाले तेव्हा त्यांना अतिशय सात्विक संताप आला आणि ते म्हणाले, गजानन महाराजांची थोरवी काय आहे ती तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही, आम्ही ती अंतर्ज्ञानाने उत्तमरित्या जाणतो. पण आमचं जे गुरुस्थान आहे ज्ञानेश्वर माऊली, ते तुम्ही जसं म्हणता की त्या समाधीस्थ झालेली माऊली आहे तसं नाहीये, ते संजीवन समाधीमध्ये आहेत. अजूनही देह सजीव आहे, आतमध्ये ताजा टवटवीत आहे. मग अशा माऊलीला तुम्ही तसबीर फोडून टाकायला सांगताय आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही शेगावला यायला सांगताय, मला त्याच्यामध्ये काही म्हणायचं नाही, पण ज्ञानेश्वर माऊलीला तुम्ही नावं ठेवू नका. ती संजीवन समाधी बसली मध्ये बसलेली माऊली आहे. मला तुमचं हे काही पटत नाही. आणि ते हे असं एवढं वागताडन कुंभारे बुवांना पण अपेक्षित नव्हतं. त्यांनी तिथून पळ काढला आणि गुलाबराव महाराजांनी कुंभारे बुवांचा नाद कायमचा सोडून दिला. आता बरोबर आहे, ज्याचं जे आराध्य असतं त्याच्यावरती कोणी टीका केलेली त्या व्यक्तीला ते सहनच होत नाही. का सहन व्हावी? कारण मनातला भाव हे वाहिलेला असतो, तर सहन कसं होईल? आपल्या गुरूंना कोणी वाकडं तिकडं बोललेलं नाही सहन होत. आणि इथे तर ज्ञानेश्वर माऊलींबद्दल वेडेवाकडे उच्चार काढलेले आहेत, तर ते सहन नाही झालं गुलाबराव महाराजांना. ते काय म्हणाले की ज्ञानेश्वर माऊली तिथं संजीवन समाधीमध्ये बसले, ती कशी बसली? त्यांचीच ज्ञानेश्वर माऊलींची रचना आहे, त्या पद्धतीनेच ते सगळं चालू आहे की मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचिता बहरू कळी आणसी आला, इवलेसे रोप लावियले द्वारी तयाचा वेलू गेला गगना वेलू. मोगरा फुलला मोगरा फुलला मनाची ये गुंथी गुंफी यला शेला बाप रखुमा देवी वरू विठ्ठले अर्पिला. हे जे वर्णन आहे माऊलींनी सांगितलेलं की मोगरा फुललाय ना, मग तो अजूनही तो मोगरा फुललेलाच आहे. फुले वेचिता बहरू कळी अशी आला, आठशे वर्ष झाली, अजूनही फुलं वेचता वेचता पुन्हा बहर येतोय कळ्यांना आणि पुन्हा फुलं फुलतायत. तो असं म्हणतात जगभरात ज्ञानेश्वरीच्या रूपाने सुगंध पसरलेला आहे. अशा माऊलींचा मी शिष्य आहे, माऊलींबद्दल मी शब्दही ऐकून घेणार नाही. ही भूमिका योग्यच होती की त्यांची. आता या घटनेनंतर गुलाबराव महाराजांची अतिशय वेगळी मनस्थिती झाली. त्या मनस्थितीमध्येच ते आळंदीला दर्शनाला गेलेले असताना संजीवन समाधीतनं बाहेर प्रगट होऊन प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींनी गुलाबराव महाराजांना अनुग्रह दिला. आणि ते झाल्यानंतर तर मग काय, संपूर्ण देह सोन्याचा झाला जणू काही गुलाबराव महाराजांचा. जे आतमध्ये चैतन्य अतिशय बहरलेलं होतं ते एका क्षणामध्ये त्या परमतत्वाशी सांधा जोडतं झालं. इतका ह्याला म्हणतात देह सोन्याचा होणं. तेव्हापासून गुलाबराव महाराज स्वतःला ज्ञानेश्वरांची कन्या असं समजायला लागले. ते नेहमी असं सांगायचे की मी काही गुरु नाही, पण मी ज्ञानेश्वर कन्या आहे बरं का. केवढा मोठा स्वतःला त्यांनी पदवी बहाल करून घेतली होती, कारण त्यांचा भाव होता. ती कुठे सर्टिफिकेट छापेल नव्हतं. त्यांनी लोकांना सांगायला सुरुवात केली, मी ज्ञानेश्वर कन्या आहे. आणि मग त्या भावावस्थेपोटी, ही वेगवेगळी भावा भावावस्था आहे, एक लक्षात घ्या तुम्ही. त्या भावावस्थेपोटी त्यांनी स्वतःच विवाह श्रीकृष्ण परमात्म्याशी लावला. लौकिक अर्थाने ही विचित्र घटना होती, पण त्यांनी ही गोष्ट केली. शास्त्रशुद्ध असं स्वतःच लग्न त्यांनी श्रीकृष्ण परमात्म्याशी लावलं. आणि त्याला काय सांगितलं, माझं माहेर कुठे आहे, आळंदीला आहे. मी ज्ञानेश्वर माऊलींची कन्या आहे आणि मी तुझ्याशी विवाह करून तुला माझा पती म्हणून स्वीकारलेला आहे. ही भावावस्था फार उच्च कोटीची आहे. अशीच भावावस्था साकोरीच्या उपासनी महाराजांची होती. शिर्डीजवळ साकोरी हे जे क्षेत्र आहे तिथल्या उपासनी महाराजांची. त्यांनी सूर्याशी स्वतःचं लग्न लावलं होतं आणि सूर्याला त्यांनी पती मानून ती सूर्याची पत्नी म्हणून स्वतःचा दर्जा स्वतःला दिला होता त्यांनी. इथे गुलाबराव महाराजांनी श्रीकृष्ण परमात्म्याला वरलं होतं, त्याच्या पत्नीचा दर्जा स्वतःला त्यांनी दिला होता. आणि मग हे झाल्यानंतर त्यांच्या एकंदरीत त्या भावावस्थेमध्ये गुलाबराव महाराजांच्या वेशभूषेमध्ये फार मोठा बदल झाला. मग गुलाबराव महाराजांनी काय केलं, त्यांनी पुरुषाचे कपडे त्यागून त्यांनी लुगडं नेसायला सुरुवात केली. जरतारी भरतरी लुगडं नेसत असत, कपाळी ठसठशीत कुंकू असे, केसामध्ये वेणी असे, गळ्यात मंगळसूत्र, हातामध्ये सौभाग्य सूचक चुडा, पायात जोडवी, पैंजण, मासोळ्या असा सगळा साज शृंगार ते करत असत. आता इथे एक लक्षात घ्या, समाजाच्या दृष्टीने हे फार मोठं वैगुण्य होतं. तेव्हा याच्यावरती बोट ठेवून वाटेल त्या कंड्या पिकवणं हा समाजाचा उद्योगच असतो. तर त्या काळचा समाज त्याला अपवाद कसा असेल? मग कोणी म्हटलं, अरे हा खरंच पुरुष आहे का, का हा किन्नर आहे? इथपास इथपर्यंत जेव्हा लोकांची मजल गेली तर त्यावेळेला मात्र भगवंताला हस्तक्षेप करावा लागला की अरे आपल्या शिष्याला किंवा आपल्या प्रती एवढे ज्याचं भावविश्व साकाराला आले, आकाराला आले, त्याच्यावर हे किटाळ का? आपोआपच त्यांच्या शिष्यगणांकडनं, भक्तागणांकडनं ह्याचं खंडन मंडन सुरू झालं आणि गुलाबराव त्या आरोपामधनं कायमचे मोकळे झाले. आता एक लक्षात घ्या, इथे किन्नर आणि सखी याच्यामध्ये फरक आहे. ज्याचं लग्न देवाशी लागतं, ज्या पुरुषाचं, स्त्रीचं म्हणत नाही, ज्याचं ज्या पुरुषाचं लग्न देवाशी लागतं, जो सौभाग्य लेणी धारण करतो त्या देवाच्या नावाने, त्याला सखी हे संबोधन आहे. तो किन्नर नव्हे. तो जन्माला पुरुष म्हणूनच आलेला आहे, पण त्याच्यामध्ये स्त्री सुलभ वृत्तीचा आविष्कार कधीच झालेला नाही. तो पूर्ण पुरुष आहे, पण भावावस्थेमध्ये त्यांनी परमेश्वराला पती मानलेला आहे. याचा अर्थ तो त्या परमेश्वराची सखी झालेला आहे. सखी हा पंथ वेगळा, किन्नर हा पंथ वेगळा. सखी हा जन्मापासून मरेपर्यंत पुरुषच असतो, फक्त परमेश्वरापती असलेल्या भावाविश्वामध्ये त्यांनी त्याला जे पती म्हणून स्वीकारले त्या पोटी हा सगळा सवाष्णीचा वेशभूषेचा अंगीकार तो करत असतो. याच्यामध्ये गैर काहीच नाही. आणि आपण जर अलीकडच्या काळातली उदाहरणं बघितली तर दक्षिण भारतामध्ये काही व्रत म्हणून ह्या संकल्पना आजही अस्तित्वात आहे. तिथे देवाशी लग्न लागतं का हा याबद्दल मला माहित नाही, पण काही काळ, महिना दोन महिने सुद्धा स्त्री वेशात वावरायचं अशी काही काही ठिकाणी तिथे प्रथा आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री जे होते एन टी रामाराव, तेही या प्रथेचं पालन मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये जाताना सुद्धा करत असत. त्याबद्दल त्यावेळेला सुद्धा बरीच चर्चा झालेली आहे. म्हणजे हे अलीकडचं उदाहरण आहे, ते आता नाही आहेत एन टी रामाराव, पण हे त्यांनीही केलेलं आहे. पण गुलाबराव महाराजांचा काळ तर कुठला होता, मग त्या काळामध्ये हे असं करणं म्हणजे अघटितच होतं. पण तरी सुद्धा जननिंदेची पर्वा न करता त्यांच्या भावविश्वाला जे काही वाटलं ते त्यांनी अतिशय निष्ठेने श्रद्धेने केलं. आणि ह्याला सुद्धा धाडस लागतं. त्या समाजामध्ये राहायचंय तिथे हे धाडस लागतं, त्याशिवाय ह्या असल्या गोष्टी होत नाहीत. आणि गुलाबराव महाराज तर जन्मतः धाडसीच होते की सगळ्या बाबतीमध्ये. मग त्यांनी हे केलं, पण त्यांना ते शोभून दिसलं, म्हणून उद्या तुम्ही आम्ही पण असंच करावं का, हा विचार करून पाहिला पाहिजे. तुमची आमची तेवढी पात्रता तर मुळीच नाही. आणि मुळात आधी आपल्याला जी समाजाची बंधनं आहेत ती ओलांडणं तर आपल्याला कदापिही शक्य नाही, आणि ते करू पण नाही. हे संत पुरुषाला ह्या गोष्टी शोभून दिसतात, सर्वसामान्य माणसाला ह्या गोष्टी शोभून दिसत नाही.
उपासनी महाराज घ्या किंवा गुलाबराव महाराज घ्या, ती उच्च कोटीची माणसं होती. माणसं म्हणायचं कारण मनुष्य देहात होते, पण ते उच्च कोटीचे संत होते. त्यांना हे फार शोभून दिसत. या सगळ्या गोष्टी सर्वसामान्यांसाठी नाहीत. कोणी त्यांची कॉपी करू नये, तुलना तर मुळीच करू नये, ती तुलना होऊच शकत नाही कुठल्याही बाबतीमध्ये. <coughs> तरी सुद्धा एक गोष्ट इथे कटाक्षाने लक्षात घेतली पाहिजे की गुलाबराव महाराजांनी अनेक ठिकाणी भ्रमण केलं, अनेक ठिकाणी लोकांना उपदेश केला, अनेक ठिकाणी लोकांना मंत्रदीक्षा दिल्या, अनेकांना त्यांनी भक्ती मार्गावर वळवलं, अनेकांना त्यांनी ज्ञानेश्वरीच्या ग्रंथाकडे वळवलं, अनेकांना त्यांनी उद्धरलं. या पद्धतीने गुलाबरावांचं कार्य फार मोठं आहे आणि त्याला खरोखर अतिशय म्हणजे आपण म्हणतो ना सुवर्ण मुद्रेसारखी त्याला झळाळी आहे त्या कार्याला. आजही त्यांचा जो भक्तगण आहे विदर्भामध्ये, त्या प्रत्येकाला तुम्ही विचारून पहा, त्याच्या डोळ्यामध्ये गुलाबराव महाराजांच्या बद्दल जे काही प्रेम आणि आस्था ओसंडून वाहेल ना, त्याला खरंच तोड नाही, कारण त्यांचे गुरु तसेच होते. तर असं झालं की एकदा हरदा या गावी गुलाबराव महाराजांची आणि ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची भेट झाली. त्याच्यामध्ये दोघांचीही आपापल्या जे काही शिष्यांना ते काही देत होते, प्रदान करत होते, त्याबद्दल चर्चा झाली. थोडासा तात्विक वादही झाला, कारण गोंदवलेकर महाराजांचा कटाक्ष हा नेहमी नामस्मरणावर होता. कारण गोंदवलेकर महाराज हे नेहमी म्हणत असत की नाम हाच या कलियुगातला परमेश्वर परमेश्वराचा अवतार आहे. गुलाबराव महाराजांची भूमिका ह्याच्यापेक्षा वेगळी होती. ते म्हणायचे की नाम श्रेष्ठ जरी असलं तरी तो वैखरीवरती बाळगण्याचा प्रकार आहे, पण वेदांचा अभ्यास, ज्ञानेश्वरीचा अभ्यास आणि एकूणच ज्ञानप्राप्ती ही नामापेक्षा श्रेष्ठ आहे असं गुलाबराव महाराजांचं मत होतं. त्यामुळे या दोन्ही संतांमध्ये तो थोडासा तात्विक वाद झाला, पण नंतर तो वाद मिटलाही. आम्ही कायमचे एकमेकांचे जन्माचे शत्रू झालो असं काही तिथे नव्हतं, प्रेमच होतं ना. पण तुमची भूमिका काय, आमची भूमिका काय, ह्याच्यामध्ये जे काय झालं त्याच्यामध्ये कुठेतरी थोडासा तर्क वितर्क झालेला असावा, ह्या पलीकडे त्यामध्ये दुसरं काही नव्हतं. शत्रुत्व तर मुळीच नव्हतं, कारण संत असतो तिथे संतांच्या ठाई षडविकार षड्रिपू नसतात, तिथे शत्रुत्व असेलच कसं. हा एक भाग झाला.
तर एकदा असं झालं की ते आपण म्हटलं हरद्याला त्यांची भेट झाली, तर हरद्याहून ते जेव्हा परत अमरावतीला येत होते गुलाबराव महाराज, तर त्यावेळेला गाडीमध्ये रेल्वेने येत होते, तर तेव्हा ते असं म्हणायला लागले, जसं शेगाव जवळ यायला लागलं तसं, हरद्याहून अमरावतीला चालले, वाटेत शेगाव स्टेशन लागणार होतं. अरे गणपतीला ओढ ओलांडून पुढे कसं जायचं, गणपतीला ओलांडून पुढे कसं जायचं, भक्तगणांना कळे ना, कारण त्यांचे भक्तगण शिष्यगण त्यांच्याबरोबर त्या प्रवासात होते. ते म्हणाले महाराज असं काय म्हणतात? तर ते म्हणले अरे गणपतीला ओलांडून पुढे कसं जायचं म्हणजेच शेगावच्या गणपती बुवांना म्हणजेच गजानन महाराजांना ओलांडून पुढे कसं जायचं, त्यांना भेटायला नको का? आता वास्तविक हा काही ह्या प्रवासामधला आखलेला बेत नव्हता की शेगावला उतरायचं, महाराजांच्या दर्शनाला जायचं गजानन महाराजांच्या, आणि पुन्हा मग परत रेल्वे असेल त्यावेळेला त्याच्यामध्ये बसून अमरावतीला जायचं, असं नव्हतं. तर त्यांना शिष्यांना असं वाटलं की कसं शक्य आहे, शेगाव स्टेशनवर फक्त अर्ध्या मिनिटासाठी गाडी थांबते, त्या काळामध्ये गाडीतनं उतरून शेगावच्या महाराजांचं दर्शन घेऊन पुन्हा कसं काय अमरावतीला जाणार? आणि त्यांना वाटलं ह्यातलं यात काही तथ्य नाही. महाराज म्हणतात ठीक आहे की गणपती बुवांना पुढे कसं ओलांड ओलांडून पुढे कसं जायचं. मग शेगाव स्टेशन आलं. शेगाव स्टेशनवरती गाडी जशी थांबली त्या वेळेला अतिशय लगबगीने गुलाबराव महाराज गाडीतनं उतरले. शिष्यगण अवाक होऊन बघत राहिला की अरे आता हे उतरले म्हणजे आता अमरावतीचं काय, जायचंय आपल्याला, प्रवास आहे.